नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारं पापलेटचं कालवण बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आपण पापलेट घेतलेले आहेत सात ते आठ, स्वच्छ साफ करून आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण पापलेट छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे थोडंसं चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण घरगुती लाल तिखट एक चमचा, पाव चमचा हळद आणि एक चमचा लसूण. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता मसाले छान पापलेटला लावून घेणार आहोत आणि अगदी प कमीत कमी पंधरा ते वीस मिनटासाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे टाईम असेल तर अगदी अर्धा तास ठेवले तरीसुद्धा चालेल. तर असं करून ठेवल्यामुळे खूप छान अशी चव येते. तर तुम्ही नक्की अशी रेसिपी बनवून बघा. तर इथे आपले हे मसाले छान पापलेटला लावून झालेले आहेत आणि अगदी दहा ते पंधरा मिनटासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर इथे पापलेट छान मॅरिनेट होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या. आता हे वाटण आपण बारीक वाटून घेण्यासाठी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे थोडं पाणी पाण्याचा वापर करून मिक्सरमध्ये आता हे वाटण छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे वाटण आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण ते बाजूला ठेवून फोडणी करून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. फोडणीपुरते तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान गरम झाले आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आपण छान बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तर अगदी लसणाचा रंग बदलेपर्यंत लसूण छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला लसूण छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता लसणाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. लसणाचा रंग बदलल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते वाटण आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर एकदा अशा पद्धतीने कालवण करून बघा, खूप छान चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आता फोडणीमध्ये आपण जे वाटण छान तयार करून घेतलेलं ते आपण आता परतवून झालेलं आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि एक चमचा घरगुती लाल तिखट. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त रंगासाठी वापरलेली आहे आणि घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे पाण्याचा वापर न करता मसाले आपण छान आता परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले आपले छान परतवून झालेले आहेत.
आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. ते तुम्हाला पापलेटचा रस्सा किती कितपत घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आपण छान रस्सा ढवळून झालेला आहे आणि आता इथे आपण आमसुलं म्हणजेच कोकमाचा वापर करणार आहोत. तर काही ठिकाणी इथे चिंचेचा वापर करतात. तुम्हाला जर चिंच आवडत असेल तर तुम्ही चिंचेचा वापर करू शकता. तर इथे आपण चार ते पाच कोकमचा वापर करणार आहोत. आता आपण रश्श्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे रस्सा आता आपण छान ढवळून घेणार आहोत आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे पाहू शकता रश्श्याला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण जी मॅरिनेट करून ठेवलेले पापलेट आहेत ते आपण आता रश्श्यामध्ये सोडणार आहोत. तर अगदी दहा ते पंधरा मिनटं आपण छान मॅरिनेट करून ठेवलेले पापलेट आपण आता रश्श्यामध्ये छान अशा अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. तर पापलेट शिजायला फारसा वेळ लागत नाही, छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे कालवणाला छान अशी एक उकळी आलेली आहे. तर आता इथे कालवणाला एक उकळी आलेली आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा कालवण आपण ढवळून घेणार आहोत किंवा रस्सा. तर इथे आपलं हे पापलेटचं कालवण किंवा रस्सा छान असा तयार झालेला आहे. तर हा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप छान चविष्ट असा हा रस्सा तयार होतो किंवा कालवण तयार होतं. तर इथे आपलं हे पापलेटचं कालवण छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.